ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताच्या वायुसेनेनं सात मे दोन हजार पंचवीसला एअर स्ट्राईक केला. रात्री एक ते दीड अशा अर्ध्या तासाच्या कालावधीत पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी ठिकाणांवर हल्ला चढवला. त्यानंतर पाकिस्तानने गुरुवारी रात्री राजस्थान, जम्मू काश्मीर, पंजाबमध्ये क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले करायला सुरुवात केली. काही ठिकाणी रात्री उशिरापर्यंत फक्त आणि फक्त सायरनचे आवाज ऐकू येत होते. काही ठिकाणी आकाशातलं मिसाईल युद्ध लोकांच्या अगदी डोळ्या देखत घडत होतं. एक एक करून बातम्या पुढे यायला लागल्या, तसं भीतीचं वातावरण निर्माण होऊ लागलं. आजची रात्र वैऱ्याची आहे, अगदी लोकांनाही वाढत जाणाऱ्या हालचालींवरून कळून चुकलं. देशभरातून भारतीय सैन्य दलासाठी प्रेम, काळजी आणि अभिमान व्यक्त करणाऱ्या पोस्ट शेअर व्हायला लागल्या. सीमा भागात राहणाऱ्या आपल्या जवळच्या व्यक्तींना फोन, मेसेज जाऊ लागले. तिथे आपलं सैन्य लढत होतं, तर भारतीय रात्री उशिरापर्यंत या साऱ्या घडामोडींवर लक्ष ठेवून होते. भारतीय हवाई संरक्षण यंत्रणेनं पाकची मिसाईल्स आणि ड्रोन अचूकपणे पाडली. त्यांनी भारतावर केलेले ड्रोन हल्ले अपयशी ठरवले. त्यांची चार लढाऊ विमानं पाडली. कराची पोर्ट उद्ध्वस्त केला. चीननं दिलेली पाकिस्तानची दोन जे एफ सतरा आणि अमेरिकेनं दिलेली एफ सोळा ही विमानं भारतीय हवाई दलानं पाडली. अशा निरनिराळ्या प्रकारची माहिती मीडिया रिपोर्ट्समधून समोर यायला लागली. भारतानं तीन विमानं पाडल्याची कबुली पाकिस्तानच्या सैन्य अधिकाऱ्यांनी दिली, अशी ही माहिती काही मीडिया रिपोर्ट्सने दिली. पण हे सगळं सुरू असताना दुसरीकडे बॉलिवूड अभिनेत्री रवीना टंडन चर्चेत आली. अजूनही तिचं नाव असलेला एक जुना फोटो व्हायरल होतोय. त्या फोटोत एक मिसाईल आहे ज्यावर लिहिलंय रवीना टंडनकडून नवाज शरीफ यांच्यासाठी. तर या व्हायरल फोटो मागची स्टोरी काय या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर आता सोशल मीडियावरती मिसाईलचे फोटो व्हायरल होत आहेत, पण त्यातला हा फोटो सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. या फोटोतल्या मिसाईलवर रवीना टंडनकडून पाकिस्तानच्या पंतप्रधानांना भेट असं लिहिलंय. हा फोटो आहे एकोणीसशे नव्याण्णव मधला, भारत पाकिस्तान कारगिल युद्धादरम्यानचा. दैनिक भास्करनं दिलेल्या रिपोर्टनुसार नव्वदचं दशक हे माधुरी दीक्षित, रवीना टंडन या बॉलिवूड ऍक्ट्रेसची लोकप्रियता देश विदेशात घेऊन जाणार होतं. त्यांची लोकप्रियता इतकी होती की युद्धातल्या शहीद जवानांचं पार्थिव देण्यासाठी समोरून या दोघींची मागणी केली गेली होती, अशी तेव्हा चर्चा होती. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात भारतीय सैनिक, अनेक भारतीय सैनिक शहीद झाले. सैनिकांनी जेव्हा शहीद झालेल्या सैनिकांचं पार्थिव मागितलं तेव्हा समोरून रवीना टंडन आणि माधुरी दीक्षितची मागणी करण्यात आली होती, असं सांगितलं जातं. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांची आवडती अभिनेत्री रवीना टंडन नसल्याची चर्चा तेव्हा प्रचंड रंगली होती. म्हणून पाकिस्तानच्या या संतापजनक मागणीला उत्तर देताना भारताकडून पाकिस्तानवर जे मिसाईल सोडण्यात आलं त्यावर रवीना टंडनकडून नवाज शरीफ यांच्यासाठी असं लिहिलं होतं, असं सांगितलं जातं. अर्थात ही माहिती आपल्याकडे चर्चेतून आलेली आहे, हा किस्सा कोणीतरी सांगितलेला आहे, प्रत्यक्षदर्शी आपण नाही आहोत. खरं काय घडलं ते तेव्हाचे सैनिकच सांगू शकतील.
पण ही माहिती आणि या व्हिडिओबद्दल तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.